भारतीय इंजिनियर आणि भारतीय रेल्वे जगात नावलौकिक मिळवत आहे. तब्बल 30,000 मेट्रिक टन स्टीलचा वापर करून उधमपूर श्रीनगर बारामुल्ला या मार्गावर चिनाब नदीवरील तब्बल 359 मीटर उंचीचा रेल्वे ब्रिज बांधण्यात आला आहे. अत्यंत प्रतिकूल वातावरण असताना भारतीय अभियंत्यांनी आयफेल टॉवरपेक्षाही 35 मीटर अधिक उंच असलेला हा ब्रिज बांधून जगात नावलौकिक मिळवला आहे. यासाठी 1486 कोटी रुपये खर्च झाले. या ब्रिजवरून इलेक्ट्रिक इंजिनची चाचणी यशस्वी झाली आणि याचा व्हिडिओ रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी पोस्ट केला. येत्या 30 जूनपासून या ब्रिजवरून रेल्वे धावणार आहे. त्यामुळे भारताचे नंदनवन असलेल्या काश्मीरी पर्यटकांना आता लवकरच या चिनाब नदीवरील रेल्वे पूल पाहण्याचा आनंद मिळणार आहे. चव्हाण hero Vida V1 electric scooter आता 94,700 रुपयांपासून उपलब्ध. खास शुभारंभानिमित्त डेबिट व क्रेडिट कार्डवर 39,000 रुपयांपर्यंत डिस्काउंट. 2.99% व्याजदराने कर्ज उपलब्ध. विडा पॉवर बाय हिरो. दोन काढता येण्याजोग्या battery, 165 kilometre certified range, extended battery warranty, running cost फक्त 18 पैसे पर किलोमीटर. पत्ता: चव्हाण ऑटोमोबाईल्स, अक्कलकोट रोड, Solapur. संपर्क 8805986570.